मित्रांनो, बावधन गावचे प्रतिष्ठित आप्पा स्वतः आता तेच आपल्याला त्यांच्या तोंडून परिचय देतील.
नमस्कार, मी मदन भोसले, माजी उपसभापती वाई पंचायत समिती, बावधन सरपंच, उपसरपंच, आदर्श सरपंच. माझा फोन नंबर नव्याण्णव साठ तेवीस एक हजार. ही जी तिन्ही बैलं आहेत ही माझ्या स्वतःची आहेत. आमच्या वडिलोपार्जित बैलं सांभाळण्याचा छंद माझ्या आजोबांच्यापासून किंबहुना त्यांच्या अगोदरच्या पिढीपासून बैलं ही एक नंबरची छान सुंदर मोठ्या मापाची, त्याचबरोबर जातीवंत खिल्लार अशा पद्धतीची बैलं कायमस्वरूपी माझ्याकडं असतात. माझे वडील गेले दोन वर्ष गेले, परंतु त्यांनी अतिशय त्यांच्या कारकिर्दीमध्ये फार मोठी चांगली जातीवंत बैलं नेहमीच पाळत आली. भाऊ ही बैलं सांभाळण्याचा एक आमच्या गावाला पूर्णपणानं जो छंद आहे तो बावधनचं बगाड, आणि बावधनच्या बगाडासाठी ही भाळ मोठ्या मापाची बैलं असावी लागतात. तसं जर बघितलं तर बावधनच्या बगाडाचा एक फार मोठा इतिहास आहे की गेले कित्येक वर्ष झालं हे बावधनचं बगाड चालू आहे की जे कोरोना काळामध्ये देखील बंद पडलं नाही. त्याच्या पाठीमागं आमच्या भैरवनाथाच्या खऱ्या अर्थानं असलेली एक श्रद्धा, असलेलं त्याचं एक महात्म्य, आणि म्हणूनच कोरोना काळामध्ये सुद्धा बावधनचं बगाड हे कधी बंद पडलं नाही, त्याच्यामध्ये खंड कधीच पडला नाही. हे आमच्या बावधन गावाचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. बावधनची एकी ही तुम्ही मंडळींनी सगळ्यांनी पाहिलेली आहे. बावधनची एकी हेच खरं बावधनच्या बगाडाचं वैशिष्ट्य. बावधनच्या बगाडामुळे आमच्या गावातील सर्व मंडळी एकत्र येत असतात आणि बगाडाचा हा रथ काढत असतात. बगाडाची माहिती देत असताना मी तुम्हा मंडळींना सांगू इच्छितो की आमच्या बावधनचं बगाड हे रंगपंचमी दिवशी असतं. रंगपंचमी दिवशी बगाड त्याच्या अगोदर आदल्या दिवशी छबीना असतो. हे बगाड साधारण बावधन गावापासून चार किलोमीटर अंतरावरती सोनेश्वर या ठिकाणी जात असतं. हे बगाड कशा पद्धतीनं असतं हे तुम्हा मंडळींना माहिती असलं पाहिजे. त्याच्याकरता मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की बावधनचं बगाड हे त्याला दोन दगडी चाकं असतात. त्या दगडी चाकामध्ये कणा असतो, कण्यावरती बुटा असतं, बुट्यावरती साठा असतो, साठ्यावरती वाघ असतो, वाघावरती खांब असतो, खांबावरती बाहुली असती आणि बाहुलीवरती नवसाचा बगाडा टांगला जातो, ते शीड असतं. अशा पद्धतीचं हे बगाड सोनेश्वरपासून बावधनपर्यंत येत असतं. ह्या बगाड्या हा होळी पौर्णिमे दिवशी ठरला जातो. होळी पौर्णिमे दिवशी बारा साडेबाराच्या दरम्यान त्या ठिकाणी कौल लावला जातो आणि तो कौल लावल्यानंतर बगाड्या कोण, बावधनच्या बगाडाचा मानाचा बगाड्या कोण म्हणून हे ठरलं जातं. त्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ पन्नास साठ कधी चाळीस पंचेचाळीस नवसे की ज्यांचा कौल किंवा ज्यांचा नवस पूर्ण झाला आहे अशीच मंडळी त्या ठिकाणी बावधनच्या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये होळी पौर्णिमे दिवशी बाराच्या दरम्यान त्या ठिकाणी येत असतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या नावाचे एका माणसाच्या नावाचे पाच गहू अशा पद्धतीनं जेवढी माणसं जेवढी नवशे आहेत तेवढ्या मापाची त्या ठिकाणी गहू लावले जातात. भैरवनाथाच्या मंदिरामध्ये एक गाथाडी, पितळी गाथाडी असते आणि त्या गाथाडीला हे गहू लावले जातात आणि त्याच्यावरती पुजारी आमच्या इथं कौल मागत असतो की बाबा ननावरे म्हणून आहेत त्यांच्या नावाचं नाव घेऊन की या ठिकाणी ननावरे यांच्या अजित बळवंत ननावरे यांच्यावरती बगाड आहे असा उजवा कौल द्या, नाही असा डावा कौल द्या, अशा पद्धतीचं प्रत्येकाच्या नावानं पुजारी कौल मागत असतात. आणि त्या पद्धतीनं यावर्षी अजित बळवंत ननावरे यांच्यावरती कौल मागितल्यानंतर तो कौल मिळाला, त्यांचा उजवा कौल त्या ठिकाणी मिळाला म्हणून तो मानाचा बगाड्या हा ठरलेला आहे. आणि उद्या येत्या एकोणीस तारखेला हे बगाड होणार आहे, त्या बगाडासाठी तो मानाचा बगाड्या आहे. आणि हे बगाड पाहण्यासाठी तुम्ही सर्व मित्रांनी एकोणीस तारखेला नऊ वाजता सोनेश्वर या ठिकाणी यावं अशा पद्धतीची मी आपणा सर्वांना हात जोडून विनंती करतो.
धन्यवाद. आणि जरा बैलांविषयी सांगा, म्हणजे फक्त शेतीसाठी वापरता की फक्त अ, म्हणजे अ, बगाडासाठी आहेत बैल ही?
ही बैलं आम्ही शेतीसाठी सुद्धा वापरतो आणि बगाडा सु बगाडाला खऱ्या अर्थानं बगाडासाठी वापरतो, परंतु त्यांच्याकडून आम्ही शेतीसुद्धा करून घेतो आणि त्याचबरोबर त्यांच्याकडून आम्ही सरावसुद्धा चांगला करून घेतो की ते त्या ठिकाणी तुम्हाला तो टायर दिसेल, त्या टायरला आम्ही बैलं जुपून त्याच्यावरती साधारणपणे वाळूची पोती दोघं चौघं बसून नेटानं ते चालवतो आणि त्यांचा सराव चांगल्या पद्धतीनं करून घेत असतो.
ओके. तिथं हां.
तो सराव एवढ्यासाठीच करून घेत असतो की बावधनच्या बगाडाला बैलं जुंपल्यानंतर त्या ठिकाणी खरं तर खूप नॅट म्हणजे खूप ताकद लागते आणि ती ताकदीचा सराव जसं पैलवान तालमीमध्ये खेळून चांगल्या पद्धतीचा व्यायाम करतो त्या पद्धतीचा आम्ही व्यायाम ह्या बैलांना करायला लावतो, करून घेतो आणि मग ते बगाडामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करत असतात.
हम्म. ठीक आहे, खूप छान माहिती दिली आणि तुमच्याशी बोलून खूप आनंद झाला. धन्यवाद.
धन्यवाद. चले हा हा अरे वागा हा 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 हो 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 या चले हा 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 हो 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 त्याला हा एकच आहे.
हा, नावं काय सांगता का यांची?
घाबरलं. ओहो हो हा, लांब धर की. हो मागे. हो हो पळू नका. हो.
यांची नावं?
त्याचं नाव हिरा.
कुठला तो?
हा तो तो हिरा पलीकडचा.
तो का?
हा
हां हां, त्या मुलांनी धरलाय तो आहे ना?
नाही, हा बारका पहिला तो दुर्वीला बैल चालतो आमचा.
हां, तो बैल आहे का तो?
हा हा
हिरा ऐकलंय हा ना?
हा
मित्रांनो, हा बघा दुर्वीचा बैल हिरा, खूप फेमस आहे, खूप फेमस आहे हा.
एक नंबर बैल तो. तिकडे घ्या त्याला.
दर्या इकडे घे की मला. पळ पुढे.
बघतोय कसं माझ्याकडे. हो हो हो,
हो हो चिखलात घाल नको.
मारत नाही. हा
हा हा
इकडे इकडे जाऊ दे. हो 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 वड.
वा हवे बघ हवे बघ बघ.
अरे वर जाऊ दे के, पळ पुढे पळ. अरे लांब जाऊ दे ना
हो जरा शॉर्ट आहे.
इकडान. काय का पळू का तरुण नाहीस का काय?
<laughs> घ्या तू.
थांब इकडे. चले. हो हो असं असं मागणं पुढं घे आणि दाखव जरा इथून.
अरे
तुझा होल बघ मध्ये मध्ये तू ओढू नका आता. याला वाटलं येतोय आता. हो रे.
मित्रांनो हे बघा सर्व मटेरियल, म्हणजे बैलाची म्हणजे सर्व हवा म्हणून हे ओढायला लावतात सर्व. आणि हे सर्व सिमेंट आहे. हे बघा टायर आहे इकडे आणि याच्याशिवाय चार पाच माणसं बसतात आणि मग बैलाला त्या ओढायला लावतात. असा असतो सराव बगाडासाठी बैलांचा. मग चहा कसा वाटतंय आपणच्या घरी?
एक नंबर आहे.
हा
हा.
काय
मित्रांनो, आता आपण आपणच्या घरी आलेलो आहोत आणि आपणच्या घरावर सुद्धा दोन वेळा बगाड आलेलं आहे. तर त्याच्याविषयी सविस्तर माहिती आपल्याला आपाच देतील. बोला आपा.
बरोबर. नमस्कार. बगाड हे माझ्या वडिलांच्या वर वरती दोन वेळा त्यांना आलेले. ते पहिल्यांदा जे आलं होतं ते त्यांच्या वडिलांचा नवस होता की त्यांना मुलगा व्हावा आणि त्या पद्धतीनं बायाजी बाबाजी भोसले यांनी हा नवस केला होता पहिल्यांदा. तो नवस असा होता की मला मुलगा होऊ दे, मी तुझं बगाड घेईन. परंतु त्या त्यावेळेला माझ्या आजोबांच्यावरती काही बगाड आलं नाही म्हणून माझ्या वडिलांनी तो नवस फेडला. माझे वडील त्या नवसासाठी बसू लागले आणि त्यावेळेला माझ्या वडिलांच्यावरती बगाड आलं आणि ते बगाड अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी सोनेश्वर ते बावधन देवळापर्यंत चांगल्या पद्धतीनं आणलं.
पहिल्या पहिल्यांदा ते हा, ते साल कोणतं?
पहिल्यांदा ते साधारणपणे एकोणीसशे एकोणसत्तर साली हे बगाड त्यांच्यावरती आलं.
साल?
त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी त्यांचे भाऊ म्हणजे माझे चुलते आजारी फार मोठे सिरियस होते, त्यावेळेला त्यांनी दवाखान्यामधूनच भैरवनाथाला हात जोडून नवस केला की माझा भाऊ चांगला होऊ दे, बरा होऊ दे, मी तुझं सोनेश्वरचं बगाड घेईन. तदनंतर माझे चुलते म्हणजे माझ्या वडिलांचे मोठे भाऊ हे बरे झाले, चांगले झाले आणि चांगले झाल्याच्या नंतर माझ्या वडिलांनी पुन्हा नवसासाठी देवळामध्ये बसायला गेले, कारण त्यांचा नवस पूर्ण झाला की त्यांनी जो नवस बोलला तो नवस पूर्ण झाला. त्यांचा भाऊ चांगल्या पद्धतीनं म्हणजे व्यवस्थित तब्येत चांगली झाली आणि तब्येत चांगली झाल्याच्या नंतर त्यांच्यावरती ते बगाड ते पुन्हा नवसाला बसले आणि त्यांच्यावरती ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली परत एकदा बगाड आलं.
तब्येत चांगली झाली,
असं बगाड दोन वेळा येण्याचा बहुमान हा गावामध्ये माझ्या वडिलांच्या शिवाय माझ्या माहितीप्रमाणे एक तरटे म्हणून आहेत त्यांना एक मिळाला आणि माझ्या वडिलांना. माझ्या वडिलांचं नाव माधवराव बयाजी भोसले, माजी सरपंच. अशा पद्धतीनं ते सरपंच एकोणीसशे बहात्तर ते सत्याहत्तर अशा पद्धतीनं ते सरपंच म्हणून त्यांनी काम केलं. आणि तदनंतर मी माझ्या वडिलांच्या नंतर उपसरपंच झालो, सरपंच झालो, आदर्श सरपंच झालो. त्यानंतर उपसभापती पण माझ्या वडिलांच्या समोरच मी झालो. त्यामुळं माझे वडील खूप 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 आनंदी होते आणि वडिला वडील माझे अतिशय काटक होते. सांगायचा उदात्त हेतू हा, दोन वेळा बगाड घेणं हे काय सोपं नाही. बगाड घेणं तसं इतकंसं सोपं असं नसतं, परंतु त्याच्या मागं दैवी शक्ती ही आमच्या भैरवनाथाची असते. त्यामुळं काय फार मोठं त्रास होतो असं काय नाही, परंतु थोडं श्रद्धा असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी होत असतात.
श्रद्धा श्रद्धा असते,
आणि दोन वेळा बगाड येणं हाही खऱ्या अर्थानं एक आमचं नशीबच म्हणावं लागेल.
नशीब लागतं त्याला. बरोबर.
माझ्या वडिलांचं नशीब, माझं नशीब की दोन वेळा ते बगाड आम्हाला पाहायला मिळालं. एकोणीसशे एकोणसत्तर साली मी लहान होतो, परंतु एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मला चांगलं कळत होतं. माझं लग्न माझ्या माहितीप्रमाणे तीन पाच अठ्ठ्याऐंशीला झालं आणि बगाड त्यांच्यावरती मार्च महिन्यामध्ये, म्हणजे फेब्रुवारी मार्च तीन महिने दोन महिने अगोदर आलं. तीन <clears throat> मार्चला त्यांच्यावरती बगाड आलं आणि तीन मेला माझं लग्न झालं. म्हणजे त्यावेळेला मला चांगल्या पद्धतीनं कळत होतं, समजत होतं. सांगायचं तात्पर्य की हे दोन वेळा बगाड येणार येण्याचाही मान माझ्या वडिलांना मिळालेला आहे.
ओके.
या ठिकाणी बावधन बगाडाची प्रतिकृती आज आमच्या घरामध्ये ठेवलेली आहे. खरं तर बगाड आणि बगाडावर असणारी आमच्या घरादाराची श्रद्धा आणि ही आमच्या घराण्याची असलेली श्रद्धा आणि त्या श्रद्धेच्या पोटी आम्ही आमच्या घरामध्येच बगाड बगाडाची प्रतिकृती ही बनवून ठेवलेली आहे. अगदी हुबेहूब सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतील, फक्त त्याला बगाड्या टांगलेला नाही, बाकी सर्वच्या सर्व गोष्टी बैल, दुर्वी, जू, चाक, कणा, बुट, खांब, बाहुली, शीड, पुढची शिडाची बाहुली, त्याचबरोबर शिडाची बाहुली, मागं धुरवीला जुंपलेली बैल, त्याच्या पुढं जुंपलेली बैल आता ह्याच्यामध्ये बसत नाहीत, नाही तर ह्याला एक दहा बैल असतात.
हां, नाही तर
ही फक्त मी या ठिकाणी चारच बैल दाखवलेली आहेत. अशा पद्धतीचं ही श्रद्धेमुळं मी माझ्या घरामध्ये ही बावधनचं बगाड, बावधनच्या बगाडाची प्रतिकृती या ठिकाणी या ठिकाणी मी ठेवलेली आहे.
खूप अ, छान वाटलं ही प्रतिकृती बघून.
ही प्रतिकृती बघितल्याच्या नंतर ह्या बैलांचा सुद्धा ज्या वेळेला हल्लाबोलचा कार्यक्रम होता त्यावेळेला माझी आत्ता जे असणारे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, त्याचबरोबर आज जे मंत्री आहेत मदत आणि पुनर्वसन मंत्री आदरणीय आमचे नेते मकरंदआबा पाटील, हे यांचा हल्ल्याबोलमध्ये गाडीमध्ये माझीच ही बैलगाडी आहे. मी स्वतः बैल हाणायला या ठिकाणी बसलेलो आहे. ही माझी बैलगाडीमध्ये त्यांची मी वाईमध्ये भरपूर अशी मिरवणूक काढलेली होती. त्याच्या पाठीमागं पण दोन चार गाड्या आहेत. अशा पद्धतीचा बैलांचा चांगला छंद असल्यामुळं आणि बैल ही फार मोठी असल्यामुळं खऱ्या अर्थानं आमची बैल त्या ठिकाणी मिरवणुकीला मी घेऊन गेलो होतो. मित्रांनो, हे रॉयल रायडर Yogesh या चॅनलचं मी मनापासून असं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो.
रायडर Yogesh,
त्यांनी आमच्या बावधन बगाडाची असणारी इत्थंभूत माहिती महाराष्ट्रभर नव्हे तर देशामध्ये त्यांनी आमची संपूर्ण माहिती व्हायरल केली आणि त्यांच्या चॅनलला शुभेच्छा देतो.
धन्यवाद आप्पा. <laughs> ठीक आहे, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्ते.